Audio Jungle. Audio Jungle.
जय भीम, जय शिवराय. पुरंदर तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्याचे पोलीस अधीक्षक यांचे डी वाय एस पी यांना आदेश. रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या लढ्याला यश. पुरंदर तालुक्यातील सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत, याबाबतचे आदेश पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी भोर विभाग राजेंद्र सिंग गोर यांना दिले. पुणे दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेड यांच्या वतीने पुरंदर तालुक्यातील सासवड व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील मटका, जुगार, बिंगोचक्री, गांजा, हातभट्टी, दारू विक्री, ऑनलाईन मटका, हॉटेल ढाब्यावरील अनधिकृतपणे मद्यविक्री व हुक्का पार्लर या प्रकारचे अवैध धंदे बंद करण्यात यावेत व अवैध धंद्याला पाठबळ देणारे जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांची बदली करण्यात यावी व सासवड पोलीस स्टेशनने पकडलेला गुटख्याचा ट्रक कोणाच्या आदेशाने सोडला गेला त्याची चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी माननीय ग्रामीण पोलीस अधीक्षक साहेब पुणे ग्रामीण यांच्या कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांनी आंदोलनकर्त्यांशी सविस्तर चर्चा केल्यानंतर भोर उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र सिंह सिंह गोर यांना सासवड जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिले व अवैध धंद्याबाबत पुन्हा माझ्याकडे तक्रार येता कामा नये, तसेच प्रशासनातील कर्मचारी किंवा अधिकारी यांचा समय समावेश आढळल्यास कोणाचीही गय केली जाणार नाही अशी सूचना केली. यावेळी सासवड व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील डी बी पथकात काम करणारे व दोन्ही पोलीस स्टेशनचे रायटर यांचा पदभार काढण्यात यावा अशी मागणी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे प्रदेश सरचिटणीस विष्णुदादा भोसले यांनी केली. यावेळी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष नाना डोळस, पुणे शहर अध्यक्ष किशोर पंडागडे, राज्य सचिव सुहास सहजराव, ॲडव्होकेट अरुण सोनवणे, संघटक सचिव गोविंद जगताप, सुनील जगताप, यशवंत भांडवलकर, नामदेव नेटके, सुधीर शेलार, जीवन देशकर, शकूरभाई शेख, सतारभाई शेख, जिल्हा महिला आघाडीच्या अध्यक्षा लक्ष्मीताई कांबळे, जिल्हा उपाध्यक्षा सोनीताई जाधव, निलेश आगरे, अंकुश सोनवणे आदी मान्यवरांनी पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल यांची भेट घेतली.
बंद करा, बंद करा. जेजुरीच्या एपीआयची बदली, जेजुरीच्या एपीआयची बदली, गुटख्याच्या ट्रकची चौकशी, गुटख्याच्या ट्रकची चौकशी. कोण म्हणतं करणार नाही?
दुपारी ठीक बारा वाजता आंदोलनास सुरुवात करण्यात आली.
कोण म्हणतं करणार नाही?
यावेळी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी अखिल भारतीय पोलादी डोंबारी संघटनेचे प्रदेश सरचिटणीस मनोहर चाचवडकर, पुरोगामी संघर्ष परिषदेचे युवक अध्यक्ष मनोज भिसे, विजय बगाडे, सचिन भोंडे, संदीप भोंडे यांनी आंदोलनास पाठिंबा दिला.
कोण म्हणतं करणार नाही? रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो.
यावेळी रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडचे महाराष्ट्र संघटक अमर कनोजिया, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मंगेश सोनवणे, सिराज शेख, विशाल ओव्हाळ, विशाल कांबळे, रवींद्र तांभारे, सोनल चौधरी, रुक्मिणी भांगे, गंगाधर ओव्हाळ, शुभम कनोजिया, अनिल साळवे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. सुहास साहेबराव आगे बढ़ो, सुभाष साहेबराव आगे बढ़ो, सुहास साहेबराव आगे बढ़ो, गोविंद जगताप आगे बढ़ो, गोविंद जगताप आगे बढ़ो, यशवंत तात्या आगे बढ़ो,
यावेळी यावेळी सासवड व जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व प्रकारचे अवैध धंदे बंद न झाल्यास जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाव वाघचौरे यांची बदली न केल्यास व सासवड पोलीस स्टेशनने पकडलेल्या गुटख्याचा गुटख्याच्या ट्रकची चौकशी करून संबंधितावर कारवाई न केल्यास रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब यांच्या कार्यालयासमोर रिपब्लिकन श्रमिक ब्रिगेडच्या वतीने.
मनोहर नाना आगे बढ़ो, मनोहर नाना आगे बढ़ो, सुनील जगताप साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं तो सुधीर शेलार आगे बढ़ो, सुधीर शेलार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं तो अवैध धंदे बंद, अवैध धंदे बंद.